मग जाणीव आहे की आता चंद्रपूर मूल रस्त्यात खड्डे पडले मी एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला धमकी दिली की पाऊस बंद जागा बरोबर जर तू खड्डे पक्के भरले नाही तर मग त्याच खड्ड्यात तुझं काय होईल हे सांगता येत नाही मी स्वतः गडकरी साहेबांना भेटलो आणि पूर्ण रस्ता हा पुन्हा खड्डे पडू नये या दृष्टीने आपण सिमेंटचा करण्याचा निर्णय केला आणि गडकरी साहेब तर माझ्यावर आकाशा एवढं प्रेम करतात मी गेल्यावर गे कोणत्याही शब्दाग ते नाही म्हणत नाही मग आठवतं की इथं आमचे पदाधिकारी पहिल्यांदा रेल्वे गेट बंद राहत नव्हतं पण आमचे पदाधिकारी म्हणाले भाऊ आता इथूनही खूप रेल्वे धावत असल्याने रेल्वे गेट बंद असत रेल्वे ओवर ब्रिज झालं पाहिजे मग सांगायला आनंद होतो की आता गडकरी साहेबांनी रेल्वे ओव्हरब्रिजची ही मान्यता दिली आहे